नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गाथा सन्मानाचे या ठिकाणी पुरस्कार हा आयोजित होत आहे. त्याचे लवकरच जे काही व्हिडिओ होते आपण लवकर पाहणार आहोत.
मावळभूमी आहे आणि याच मावळभूमीमध्ये ड्रीम लंच बॉक्स हॉटेलच्या प्रांगणामध्ये आज आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल मावळ यांच्या वतीनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून गाथा सन्मानाची अर्थात सन्मान सोहळा 2025 या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आहोत. उपस्थितांपैकी सर्व जे मान्यवर आहेत त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व जे पुरस्कारार्थी आहेत ज्यांना आपण या कार्यक्रमाप्रसंगी पुरस्कृत करणार आहोत त्या सर्व पुरस्कारार्थींचं उपस्थित एकदा आपण जोरदार घोषणा देऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी कसं आहे ना, मावळच्या दऱ्याखोऱ्याच्या प्रांगणामध्ये आपला कार्यक्रम होतो, तर ज्या ज्या मान्यवरांचा मी नामोल्लेख करतोय आपणाला विनंती आहे, सर्वप्रथम आपण कार्यक्रमाचा प्रारंभ आपणा सर्वांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन सोहळा करून आपण संपन्न करत, कारण कुठल्याही कार्यक्रमाचा प्रारंभ आपण दीपप्रज्वलनाने करत असतो आणि आजही खरं तर गाथा सन्मानाची पुरस्कार सोहळा 2025 हा कार्यक्रम या प्रांगणामध्ये संपन्न होतोय.
जय शिवाजी.
सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करूया. कार्याध्यक्ष गणेश भाऊ शेळके आपल्याला विनंती आहे दीपप्रज्वलन सोहळा संपन्न करण्यासाठी यावं. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते गाथा सन्मानाची 2025 या कार्यक्रमाचा प्रारंभ दीपप्रज्वलन सोहळा करून या ठिकाणी संपन्न होतो. अंधारातून प्रकाशाकडे, तिमिरातून तेजाकडे वाटचाल करणारा दीपोत्सव अर्थात दीपप्रज्वलन. आओ हम सब दीप जलावे, आओ हम सब दीप जलावे. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. मान्यवरांना विनंती आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन सोहळा संपन्न होतो. देवांना दिवा लावला की दिव्यांची एक सुंदरशी दीपमाला तयार होते आणि माणसाला माणूस जोडलं की माणुसकीचं एक सुंदरसं नातं तयार होतो. आज खरंच खूप छान वाटतंय. 8 मार्च हा नुकताच आपण जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केलेला आहे आणि त्याचं औचित्य साधूनच गाथा सन्मानाचे 2025 आपल्याच दिव्यांग भगिनींचा सन्मान सोहळा आपण संपन्न करणार आहोत. ज्योतिताई राजवडे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते मी ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करेल त्यांना आपण मंचावरती सन्मानित करावं ही विनंती. ज्योतिताई राजवडे आपल्याला विनंती आपल्या शुभ हस्ते आहेत. सर्वप्रथम सन्मान नीताताई विनंती आपला सन्मान स्वीकारावा.
माननीय सौ पुष्पाताई गोसावी. पदवीधरपर्यंत खरं तर ताईंचं शिक्षण झालेलं आहे. 1985 ते 1997 या कालावधीमध्ये अंगणसेविका म्हणून त्यांनी आपलं कर्तव्य बजावलेलं आहे. 1995 ते अद्यावत स्वतः त्या कार्यकुशल एक व्यवसाय संजय गांधी समिती म्हणून काम आहे. 2020 मध्ये दिल्ली खेळाडू येथे निवड झाल्याबद्दल तिसऱ्या क्रमांकाचे विजयी पारितोषिकही ताईंना मिळालेलं आहे. आपल्या कार्याच्या माध्यमातून अनेक पुरस्कारही ताईंना मिळालेले आहेत. त्यातले काही उल्लेखनीय पुरस्कार असे असणार आहेत. वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कार्याच्या माध्यमातून त्यांच्या क्षेत्रात त्यांना मिळालेला मानाचा सन्मान 2004 ते 2005 या कालावधीमध्ये मिळालेला आहे. सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सामाजिक दिव्यांग दिनानिमित्त सामाजिक पुरस्कार 2006 साली देखील ताईंना मिळालेला आहे. यशस्वी सामाजिक पुरस्कार, दुर्गा प्रेरणा सन्मान, त्याचप्रमाणे राज्यस्तरीय गौरव पुरस्कार, सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल पुरस्कार, कर्तृत्ववान महिला तेजस्विनी पुरस्कार, शरद बिंदू पुरस्कार, त्याचप्रमाणे शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त माननीय वल्लभशेठ बेनके साहेब आमदार जुन्नर तालुका यांच्या शुभ हस्ते 2010 साली ताईंना गौरवण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे शिवचित्र पुरस्कार शिवशक्ती फाउंडेशन पुणे माननीय भाळुंकर साहेब सर यांच्या प्रेरणेतून त्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याही कार्यक्रमामध्ये ताईंना पुरस्कृत करण्यात आलं होतं. दिव्यांग प्रेरणा पुरस्कार 2024 डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीने प्राप्त झालेला होता. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि आजही कार्यक्रमाच्या प्रसंगी गाथा सन्मानाची जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून गाथा सन्मानाची सन्मान सोहळा 2025 विशेष सन्मान पुष्पाताई गोसावी. खूप खूप धन्यवाद. ताईंसाठी पण आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या सरांसाठी देखील.